नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बी आर ओ म्हणजे बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन या डिपार्टमेंटमध्ये काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म हा ऑफलाईन असून ऑफलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की हे बी आर ओची पी डी एफ आहे. हे पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. सो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आपण थोडक्यात जागेसंबंधी तपशील पाहू, त्यानंतर ऑफलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी पाहता की पदक्रमांक एक आहे कुक आणि त्याचप्रमाणे याला करंट आणि बॅकलॉगचं दोन कॉलम दिलेले आहेत. या ठिकाणी कुकमध्ये ओपनच्या जागा आहेत तर करंटमध्ये सत्याहत्तर, ओ बी सीच्या पंधरा, एस सीच्या तीस, एस टीच्या अठरा, ई डब्ल्यू एसच्या सात अशा एकूण एकशे सत्तेचाळीस जागेसाठी कुक या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो चार पदासाठी जागा निघालेल्या आहेत. तुम्हाला याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे किंवा पी डी एफ डाउनलोड करून पद्धतशीरपणे पाहायचे आहे. अशा एकूण चारशे अकरा जागेसाठी मोठ्या प्रमाणात भरती निघालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी जागेचा हिंदीमध्ये तुम्ही तपशील पाहू शकता. फॉर एक्झाम्पल बहुकुशल कामगार, त्यानंतर बहुकुशल कर्मकार म्हणजे राजमिस्त्री, त्यानंतर बहुकुशल कर्मकार म्हणजे लोहार. अशा प्रकारे या ठिकाणी हिंदीमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी पी डी एफमध्ये सर्व डिटेल दिलेली आहे. परंतु मला या ठिकाणी पी डी एफ डाउनलोड करून अप्लाय करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहता की तुम्ही वयाचा क्रायटेरिया ठेवला आहे. वय याला अठरा ते पंचवीस वर्ष असणे आवश्यक आहे आणि त्याचप्रमाणे कास्ट आणि कॅटेगरी वाईज ओपनमध्ये दोन हजार ते दोन हजार सातमध्ये जन्म असणे आवश्यक आहे. त्यानंतर ओ बी सीला एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सातमध्ये, त्यानंतर एस टी एस टीला एकोणीसशे पंच्याण्णव दोन हजार सात या दरम्यान जन्म असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे मी थोडक्यात तुम्हाला जागेसंबंधी माहिती सांगितलेली असून आता या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म ऑफलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी पाहूया. ऑफलाईन हा पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे फॉर्मची आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही सर्वप्रथम तुम्ही नंबर एकचा कॉलम आहे, या ठिकाणी नेम ऑफ the post.
मित्रांनो, या ठिकाणी सर्व फॉर्म तुम्हाला कॅपिटल लेटरमध्येच भरायचा आहे. या ठिकाणी पहिला कॉलम आहे कॉन्टॅक्ट नंबर, हे तुम्हाला भरायचं नाही कारण की ते ऑफिशियल यूज या ठिकाणी आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नंबर एकमध्ये टाकायचं आहे नेम ऑफ the post, म्हणजे तुम्ही ज्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे त्या पोस्टसाठी या ठिकाणी तुम्हाला पहिल्या कॉलममध्ये टाकायचं आहे. त्यानंतर दोन नंबरचा आहे की serial number of the post advertisement. Advertisement तुम्हाला पी डी एफमध्ये दिलेली आहे की ॲडव्हर्टिसमेंट नंबर किती आहे. या ठिकाणी तुम्ही पाहता की ॲडव्हर्टिसमेंट नंबर दिला आहे झिरो एक दोन हजार पंचवीस. अशा प्रकारे आपला ॲडव्हर्टिसमेंट नंबर असून दोन नंबरच्या कॉलममध्ये तुम्हाला ते भरायचं आहे ॲडव्हर्टिसमेंट नंबर. त्यानंतर या ठिकाणी तीन नंबरमध्ये दिलेलं आहे की G R E F central Pune, या ठिकाणी तुम्हाला काहीही करायचं नाही. इकडे तुम्हाला एक फोटो लेटेस्ट चिपकायचा आहे आणि त्याच्यावर क्रॉस सिग्नेचर मारून घ्यायची आहे. त्यानंतर चार नंबरमध्ये तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर जर का तुम्ही ई एस एम म्हणजे जर का तुम्ही आर्मीमध्ये असाल तर तुम्हाला हा कॉलम भरायचा आहे पाच नंबरचा ई एस एमवाल्यासाठी. त्यानंतर इकडे सहा नंबरच्या कॉलममध्ये तुम्हाला काहीही करायचं नाही कारण की ते आर्मी ई एस एमवाल्यासाठी आहे. त्यानंतर तुम्ही इकडे सात नंबरमध्ये whether belong to minor community या ठिकाणी तुम्हाला जर का तुम्ही मायनर कम्युनिटीमध्ये असाल तर यस करायचं, नसेल तर नो या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला ई डब्ल्यू एस म्हणजे जर का तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये असाल आठ नंबरमध्ये तुम्हाला यस करायचं आहे, नसेल तर नो. त्यानंतर इकडे नऊ नंबरमध्ये name of the candidate in block letter या ठिकाणी तुम्हाला नऊ नंबरच्या कॉलममध्ये आपले नाव टाकायचे आहे. ज्याप्रमाणे तुमच्या दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेट किंवा मार्कशीटवर नाव असेल तेच या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इकडे father name in block letter या ठिकाणी तुम्हाला दहा नंबरमध्ये वडिलाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर इकडे डेट ऑफ बर्थ टाकायची आहे अकरा नंबरमध्ये. त्यानंतर बारा नंबरमध्ये ॲड्रेस, त्यानंतर तेरा नंबरसुद्धा ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. परमनंट आणि करंट ॲड्रेस जर का सारखा असेल तर तुम्हाला सेम ॲड्रेस दोन्ही कॉलममध्ये टाकायचा आहे बारा आणि तेरामध्ये. त्यानंतर इकडे दिलेलं आहे की ॲप्लिकेशन फीज. ते ॲप्लिकेशन फीज म्हणजे जर का तुम्ही ओ बी सीमध्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फीज फाळायची आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही या ठिकाणी पाहता की ती जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस त्याचप्रमाणे एक्स एक्स मॅन यांना पन्नास रुपये या ठिकाणी फी ठेवलेली आहे. आणि जर का तुम्ही एस सी एस टीला असाल तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारे फी नाही एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी. त्यानंतर तुम्हाला या एस बी आय कलेक्ट या साईटवर तुम्हाला पन्नास रुपयाची चलन फाळायची आहे. जर का तुम्हाला चलन फाळण्यास काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला या ठिकाणी अवश्य देण्यात येणार आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर डायरेक्ट तुम्ही या साईटवर यायचं आहे आणि आपले चलन फाळून घ्यायचे आहे पन्नास रुपयाचे.
त्यानंतर या ठिकाणी चलन तुम्हाला फाडल्यावर तुम्हाला चौदा नंबरच्या कॉलममध्ये नेम ऑफ the bank, तुम्ही कुठल्या बँकमार्फत चलन फाडले, त्यानंतर ऑनलाईन पेमेंट रेफरन्स नंबर तुम्हाला मिळाला असेल, चलनवर असतील. त्यानंतर या ठिकाणी टॅ ट्रान्झॅक्शन डेट, तुम्ही चलन कधी फाडले, त्यानंतर अमाऊंट तुम्हाला पन्नास रुपये. अशा प्रकारे या ठिकाणी हा चौदा नंबरचा कॉलम तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पंधरा नंबरच्या कॉलममध्ये तुम्हाला काहीही करायचं नाही. त्यानंतर तुम्हाला सोळा नंबरच्या कॉलममध्ये या ठिकाणी ए बी सी डी प्रमाणे कॉलम दिलेले आहेत. जर का तुम्ही या फॅसिलिटीमध्ये बसत असाल तर तुम्हाला येस या कॉलमला क्लिक करायचं आहे, नसेल तर नो. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी पाहता की तुम्ही N C C B certificate, N C C C certificate जर का तुमच्याकडे असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस या कॉलमला येस करा कॉट करायचं आहे आणि नो या कॉलमला फिलिंग वगैरे मारायची आहे. आणि जर का तुमच्याकडे काही नसेल तुम्हाला नो या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सतरा नंबरच्या कॉलममध्ये तुम्हाला क्वालिफिकेशनचा डिटेल भरायची आहे. फॉर एक्झाम्पल नंबर एकचा कॉलम आहे नेम ऑफ the examination, म्हणजे फॉर एक्झाम्पल दहावी तुम्ही पास असाल तुम्ही एस एस सी या पहिल्या कॉलममध्ये लिहायचं आहे, एस एस सी दहावीसाठी. त्यानंतर इयर ऑफ पासिंग म्हणजे दहावी कधी पास झाला. त्यानंतर बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी तीन नंबरच्या कॉलममध्ये तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इकडे सब्जेक्ट, सब्जेक्टमध्ये तुम्ही फक्त एस एस सी टाकू शकता बारावीसाठी. त्यानंतर इकडे मार्क म्हणजे आउट ऑफ मार्क म्हणजे किती मार्क मिळाले इकडे कितीपैकी, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला कॉलम भरायचा आहे. त्यानंतर इकडे पर्सेंटेज, त्यानंतर दोन नंबर तुम्ही टाकू शकता, बारावी असेल, बारावी म्हणजे तुम्हाला एच एस सी अशा प्रकारे टाकायचं आहे. त्यानंतर इयर ऑफ पासिंग, बोर्ड आणि सब्जेक्टमध्ये तुम्हाला आर्ट्स, सायन्स, कॉमर्स जे असेल तुम्ही टाकू शकता बारावीमध्ये. त्यानंतर किती मार्क मिळाले कितीपैकी आणि पर्सेंटेज, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला सतरा नंबरचा कॉलम भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला टेक्निकल एज्युकेशनमध्ये तुमचं जर का I T I असेल तर या ठिकाणी तुम्हाला I T आयची इन्फॉर्मेशन भरायची आहे मी सांगितल्याप्रमाणे अदर. त्यानंतर इकडे तुम्हाला प्रॅक्टिकली ऑफ ड्रायव्हिंग लायसन अठरा नंबरच्या कॉलममध्ये जर का तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसनचे प्रकार आहेत L M V, H M E आणि अदर. अशा प्रकारे या ठिकाणी एकदम साधा आणि सिम्पल फॉर्म आहे. त्यानंतर जर का तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल कुठल्या कामाचा तर या एकोणीस नंबरच्या कॉलममध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स टाकायचा आहे. त्यानंतर इकडे वीसचा नंबर वीस नंबरचा कॉलम आहे only for B R O. जर का तुम्ही बी आर ओमध्ये असाल जॉबला किंवा असेल किंवा नसेल तर या ठिकाणी तुम्हाला बी आर ओसाठी हा कॉलम आहे.
त्यानंतर इकडे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर बावीसमध्ये आधार कार्ड नंबर, त्यानंतर इकडे तेवीसमध्ये email I D, email I D in capital letter. Email I D तुम्हाला हा आपला स्मॉलमध्ये असतो, परंतु तुम्हाला या ठिकाणी कॅपिटल लेटरमध्ये तुम्हाला ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर खाली चोवीसमध्ये तुम्हाला डिक्लेरेशन दिलेलं आहे. डिक्लेरेशनमध्ये तुम्हाला प्लेस, डेट, त्यानंतर लेफ्ट थंब तुम्हाला ला इथसा चु लावायचा आहे. त्यानंतर इकडे सिग्नेचर तुम्हाला मारायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे डिक्लेरेशन दिल्यावर या ठिकाणी तुम्हाला ॲडमिट कार्ड साठी हा फॉर्म तुम्हाला हे हे पेज तुम्हाला सोबत लावायचं आहे फॉर्मसोबत. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस वगैरे टाकायचा आहे. त्यानंतर पोस्ट ऑफिस, अशा प्रकारे आधार कार्ड नंबर, त्यानंतर इकडे तुम्हाला सिग्नेचर आणि लेफ्ट थंब अशा प्रकारे या ठिकाणी ॲड ॲडमिट कार्डचं हे ऑप्शन आहे. हे तुम्हाला जेव्हा तुमचा एक्झाम वगैरे होणार त्यावेळेस तुम्हाला हे कामं पडणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे ओ बी सी सर्टिफिकेटचं एक पेज आहे. तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला हे पेज लावायचं काम नाही, तुम्हाला डायरेक्ट कास्ट कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर एक form of the certificate of product of other backward class म्हणजे ओ बी सीसाठी तुम्हाला हे सर्टिफिकेट लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, नाही तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला जर तुम तुम्हाला जर का गरज असेल तर या ठिकाणी तुम्ही उत्पन्न दाखला लावू शकता किंवा नाही लावलं तरी चालेल. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे टिप दिलेले असून जर का व्हिडिओमध्ये काही समज असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, जर का तुम्ही आमच्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनल अशाच प्रकारची गव्हर्नमेंट जॉब अपडेट, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टी उपलब्ध असतात. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.